नमस्कार, शुभ सकाळ. कसे आहात? बरेच आहात ना? बरंच असलं पाहिजे. मी आलेले आहे शाळेत. शाळेतले काम आता सुरू झालेले आहे. सकाळचे वाजलेले आहेत साडेसात आणि हे जे दिसत आहे ते सर्व शिक्षक वर्ग आहेत. तर आता शाळा संपली आणि मी आलेले आहे गार्डनमध्ये आणि नमस्कार करते तुम्हाला आणि लागते मी माझ्या कामाला. तर पाहिलं आता पक्षाला दाना आहे गार्डनमध्ये. आता काय करायचं, सर्वप्रथम मला करायचं असतं रोजच्याप्रमाणे साफसफाई. कुठे पत्ते पडलेत का, पानं पत्ते कचरा हे अगोदर वेचणं महत्त्वाचं असतं ना, तेच मी आता करत आहे. तर ते केल्यानंतर मग दुसरं काम काही बी लावायचं असतं, बरेच काही काम असतात गार्डनमध्ये आणि एका दिवशी पण दुर्लक्ष करून चालत नाही गार्डनला. गार्डन मग आपल्यावर रुसूनच बसते, मग इतकं विद्रूप होते ना, मग गार्डनकडे बघणंच बघावंसुद्धा असं वाटत नाही. कसं असतं ना, त्याला खूप नटवावं लागतं, सजवावं लागतं, सुंदर असं करावं लागतं, तेव्हा ते आपल्याला आकृष्ट करते, आपल्याला फळ फूल देते, हिरवी हिरवीगार टवटवीत होते आणि खूप सुंदर दिसायला दिसते, वाटते सुंदर आपल्याला. म्हणून त्याला आपण खूप सजवावं लागतं आणि त्याच्यासाठी आपल्याला काम करावं लागतं. तर शाळेहून आल्या मी कामालाच लागलेली आहे. अगोदर मी पालापाचोळा वेचून घेते. पालापाचोळा वेचून घ्यायसाठी मी हातात एक हत्यार घेतलेली आहे, त्याने सर्व एकत्र करून मग त्या टोपल्यात भरते. आणि ते पालापाचोळा जे असतंय ना, आमचं जे गोळा केलेलं असतंय ते खूप मोठं खत पाणी तयार करतं बरं. ते पालापाचोळा तर नाहीच, ते आपल्यासाठी एक सोनं असल्यासारखं आहे. म्हणजे आपण ज्याला कचरा समजतो ते कचरा नाही, ते शेती करणाऱ्याला, गार्डन करणाऱ्याला सोन्या समान असतं. ते इतकं खात देतं ना, म्हणून आम्ही घरच्या घरीच खात तयार करतो. आणि हे जे पानं पडलेले असतात आणि पालापाचोळा असतो किंवा घरी भाजी वगैरे चिरलेलं वेस्ट मटेरियल असतं, ते आम्ही बाहेर कधीच टाकत नाही. इथे झाडाच्या जे बुडाला दिसतंय ना, तिथं आम्ही गार केलेली आहे तिथं थोडीशी, आणि सर्व कचरा पाला पाचोळा सर्व तिथेच आम्ही टाकत असतो. तर मी अगोदर इकडे तिकडे सर्व साईडला पडलेले पानं वेचून घेते, कारण छान दिसत नाही ना पानं वगैरे पडलं तर गार्डनसुद्धा स्वच्छ दिसली पाहिजे, एकदम सुंदर वाटली पाहिजे ना. तर हे पहा, मी तिथंच वतते ह्या ठिकाणी. इथं वतलं ना, मग नंतर थोडंसं पाणी वगैरे घातलं की कुजून चांगलं त्याचं खात पाणी होतं. चला आता मी दाखवते. हे बघा, भेंडीचे आतापर्यंत एवढे आलेले आहेत. तुम्हाला रोजचे रोज मी अपडेट देत राहते माझ्या भाजीपाल्याविषयी. आणि हे पहा, शेवग्याच्या शेंगाचं कसं एक झाड जे आहे, फांदा जे आहे वाकलेला आहे ते स्टँड ठेवल्यामुळे.
आणि हे पहा फुलं वगैरे, इथं काही बी येच ना झालं बघा, किती दिवस झालं. मिरची वगैरे लावलेलं तर आलेलं आहे, कांद्याची पात तर आलेली आहेत. आता थोडं तोडून घेते मी आता जेवणासाठी. दुपारचं अजून मला जेवायचं आहे. शाळेतून घरी आल्यानंतर गार्डनचंच काम करायला मी हाती घेतलेलं आहे. हे चिक्कू वगैरे तर तुम्ही रोज पाहताच. हे पहा दोडक्याची वेल किती छान चढत आहे. आणि इकडे पहा मेथी घातले ना, खूप छान आलं एकामध्ये. आणि एकामध्ये कसं आलं मी तुम्हाला दाखवते. हे पक्षाचा दाणा पण पाहिले मी, व्यवस्थित आले आहे. आणि हे पहा तोंडले, आता सध्या तोंडलेची भार आहे आणि एक सब्जी तोंडल्याची होते एका दिवशी. हे पहा वरती पहा कसं छान लकडून गेलेले आहेत ना तोंडले, ताजे ताजे एकदम. इतकी छान आणि चविष्ट भाजी होते ना तोंडल्याची. आणि घरचे जो भाजीपाला असताना त्याची चवच वेगळी असते. हे पहा इकडे सुद्धा लागलेले आहेत, म्हणजे पूर्ण इकडे तिकडे पसरून गेलेले आहेत सगळी. हा मेथी कशी आलेली आहे एका टबमध्ये, एका टबमध्ये सुंदर आलेली आहे. आणि टमाटर बघा लखडून लखडून गेलेले आहेत, एकदम ताजे ताजे हिरवे हिरवे गार. आणि हे लिंबाचं आहे, हे पण झाडं व्यवस्थित. आता इथं कोंब कसं फुटलेलं आहे बघा सर्व काही. हे पण आयरन पत्ता म्हणतात, वरणात वगैरे टाकतात, ते पण खूप येतं. एक लावलं ना थोडंसं खूप काही येतं. हे सगळं बी लावलेलं त्या दिवशी. घोळची भाजी, लसण लावलेलं होतं, ते फुलाचं झाड आहे. अशा प्रकारे ना सर्व टवटवीतपणा गार्डनमध्ये कायम आहे. काम करतोत म्हणून आहे. जर आपण काम करायचं सोडलं गार्डनमध्ये तर जे यायचं आहे तेही येत नाही. खूप छान आहे पहा, पांढरे फुलं वगैरे सर्व, हे लाल फुलं कनेरीचे छान लागलेले आहेत. आता इथं ना मी थोडंसं खोदून मुळाचं बी टाकत आहे. खूप दिवसापासून म्हणत होते मुळाचं बी टाकावं टाकावं, पण जागा मिळत नव्हती आणि इथं काही येतही नाही. मी अगोदर लावलेलं होतं, बिन्नीस वगैरे आलंच नाही. त्याच जाग्यात आता मुळाचंही टाकते, बिन्नीस आलं तर ते येईल आणि हे येईल. आजचा विषय बोलायचा म्हणजे म्हणजे मिस वर्ल्ड कॉन्टेस्ट झालेला आहे ना, तुम्ही पाहिलंच असेल व्हिडिओमध्ये. त्यात हरियाणाची डॉक्टर मानुषी छिल्लर ही जी नावाची मुलगी आहे ती प्रथम आलेली आहे. तर लास्ट राऊंडपर्यंत कुणाला माहिती नसतं की कोण प्रथम येणार. तिला प्रश्न विचारलेला होता की जगात जास्त पगार कोणाला दिली पाहिजे, तर तिचं उत्तर होतं की सर्वात जास्त पगार आईला दिली पाहिजे. ह्या प्रश्नानं तिला फर्स्ट क्रमांक मिळवून दिला पहा खरंच. आणि आईवरती विचार करायला सुद्धा लोकं आता म्हणजे भाग पडले. आईवरती किती म्हणजे तिनं उत्तर विचार करून दिलेला होता. सगळ्यांनी वेगवेगळे क्षेत्र सांगितले, पण तिनं म्हणले की आई इतकी काम करते ना, त्या कामाचा तुम्ही कितीही मोबदला दिला तरी तिचा मोबदला तिला पूर्ण मिळणार नाही, असं आईचं काम असतं. खरंच आई म्हणजे एक स्त्री घरची खूप काही काम करते, पण तिला तिचा भरपूर मोबदला कितीही दिला तरी तिची बराबरी होत नाही.
किती कष्ट असतं, किती त्रास असतं, किती मेहनत असती आणि किती काळजीनं ती आई आपल्या घरचं सांभाळ करत असती. तर अशा प्रकारे तिच्या एका उत्तरामुळे तिला प्रथम पद मिळालेलं आहे. हे तुमच्या माहितीसाठी लक्षात असू द्या. आईचं किती मोल असतं आणि स्त्रियांचं घर घर घरपण देण्यासाठी किंवा घराला एक आधारस्तंभ म्हणजे स्त्रीच असते. तर चला मग आजचं पण आजकाल तुम्ही पाहताना आईला महत्त्व जास्त आता दिलं जात नाही. कित्येक बायका वृद्धाश्रमामध्ये आहेत. आई वडील, आई असो वडील असो, खूप म्हणजे बिकट अवस्था झालेली आहे. म्हातारपणात मुलं सांभाळत नाहीत, असे कित्येक उदाहरण आपल्याला पाहण्यात येतात. आई वडील उपाशी झोपतात, त्यांना एकही रुपया खर्च करण्यासाठी राहत नाही. खूप म्हणजे खूप अशी परिस्थिती निर्माण झालेली आहे जगामध्ये. आपण जगामध्ये कशाला, आपल्या भारताचंच उदाहरण आपण घेऊया. अगर प्रत्येकाने आपल्या आपल्या आईवडिलाचा सांभाळ केला तर वृद्धाश्रमाची गरजसुद्धा लागत नाही. हे पहा पपिते किती सुंदर छान लागलेले आहेत आणि मी एक एक दोन तोडून घेतलेलीही आहे. कांद्याची पात घेतलेली आहे. म्हणजे असं काहीतरी काही आपल्याला गार्डनमुळं मिळत राहतं, हेच फार मोठा आनंद मिळतो पहा काम केल्यासारखं. तर तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला, आवडला तर नक्की लाईक शेअर कमेंट्स करा. नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद.